आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी जे नवीन कायदे 2024मध्ये IPC, CrPC आणि इंडियन एव्हिडन्स ॲक्ट यांना रिप्लेस करून भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम या स्वरूपात हे नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत. त्या संदर्भाने अतिशय लोकांसाठी तसेच पोलिसांसाठी महत्त्वाचे जे बदल, ज्या बदलातून victim centric criminal justice system एक प्रकारे अस्तित्वात नव्या रूपात आलेली आहे, ज्यामुळे पीडित किंवा विक्टीम यांच्यासाठी चांगले प्रोव्हिजन्स यामध्ये आलेले आहेत. फास्टर जस्टिस ज्याला आपण म्हणू देणं शक्य होत आहे. हे सर्व बदल या प्रदर्शनामध्ये दाखवण्यात आलेले आहेत. हे प्रदर्शन 19 ते 23 नोव्हेंबर दरम्यान सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. अतिशय लाईव्ह असलेलं हे प्रदर्शन, ज्यामध्ये नाट्य प्रयोगसुद्धा दिवसातून सहा वेळा करण्यात येणार आहे आणि साऊंड आणि प्ले याच्या माध्यमातून लोकांपर्यंत या कायद्यांची जनजागृती केली जाणार आहे. सर्व मुंबईकर, विद्यार्थी, पोलीस आणि सरकारी यंत्रणातील सर्व कर्मचारी, अधिकारी यांनी सुद्धा याचा लाभ घ्यावा, असं मी मुंबई पोलीस दलाच्या वतीने आपल्याला आवाहन करतो.